आम्ही आपण उचलला नाही, लक्षात ठेवू.
कधी काय समोर. हा, एक मिनिट समोर त्यांच्या आईंना घ्या ना एकदा शेजारी. हा, हा, बरोबर. हा, एक मिनिट.
हे असे आरोप करायचे अजून जाईनच वकील साहेबांचे कोर्टातून बाहेर आले.
मी काय सांगितलं तुम्हाला?
झालं की सांगा.
हे असे आरोप करायचे अजून जाईनच वकील साहेबांचे कोर्टातून बाहेर आले.
मी काय सांगितलं तुम्हाला?
झालं की सांगा.
दोन मिनिटं. तुमच्या तुमच्या
ठीक आहे.
आम्ही
लवकर ये.
ची लाडकी कुमारी धैर्या, तिच्या नावातच धैर्य आहे आणि तिने एकदम लहान वयात अतिशय उत्तम अशी गगनाला गवसणी घालणारी कामगिरी केलेली आहे.
त्यांच्या हातात तिथं माईक, इथे इथे शेजारी राहा.
तिने वयाच्या बाराव्या वर्षी कुठल्याही पालकांचा सह सहभाग नसताना एव्हरेस्ट बेस कॅम्पची मोहीम अत्यंत धाडसीपणाने केली. त्यानंतर लगेचच किलीमंजारो हे आफ्रिकेतलं सर्वोच्च शिखर तिने सर केलं आणि आत्ता नुकतंच तिने स्वा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हे चौदा ऑगस्टला युरोपातील सर्वोच्च शिखर माउंट एल्ब्रुस हे तिने सर सर केलेलं आहे. आणि नुसतं सातारचंच नाही तर आपल्या पूर्ण भारताचं, महाराष्ट्राचं नाव तिने उज्ज्वल केलेलं आहे. तिला मी सांगितलं तसं तिचे त्याच्यामध्ये कष्ट फार आहेत. लहानपणापासून तिला खूप ट्रेकिंगची आवड आहे. गेले वर्षभर आम्ही धैर्या माझ्याबरोबर दर शनिवारी जरंड्याच्या डोंगरला जाते. त्याच्या व्यतिरिक्त तिचं सांबरवाडी किंवा जवळचे आसपासचे ट्रेक ती सतत करत असते. त्याच्यामध्ये तिचा अभ्यासात दुर्लक्ष होते असं नाही, अभ्यासात पण ती तेवढीच म्हणजे प्रावीण्य आहे तिचं. त्याच्याबरोबर धनुर्विद्या असेल, शूटिंग असेल, प्रत्येक कुठल्या ह्याच्यात नाही असं नाही, बुद्धिबळ असेल, गीतापठण असेल, प्रत्येक ह्याच्यात कुठं नाही अशी नाही. ती खरंच अत्यंत धैर्यवान आहे आणि अत्यंत गुणी मुलगी आहे. आणि भविष्यात अजूनही तिचं म्हणजे हे आत्ताशी दोन शिखर झालेत, अजून तिचे साती खंडातले शिखर करेल असं मला मला वाटतंय. तिची ती इच्छा असणार आहे आणि ती निश्चित पूर्ण करेल. या व्यतिरिक्त तिने जे जे काय अजून छंद जोपासलेत त्यात पण ती निश्चित प्रावीण्य मिळवेल अशी मी तिला शुभेच्छा देतो.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजधानी छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या या साताऱ्याचा नाव मी युरोप खंडात उज्ज्वल केलं याचा मला अभिमान आहे. मी माझ्या आई मी माझ्या आई माझ्या आई वडिलांची पुण्याई, सतत काम करणारे माझे आदर्श माझे बाबा, शिस्त लावणारी माझी आई आणि सतत माझ्याबरोबर असणारी माझी ताई शौर्या, माझे गुरु कैलास बागल सर, मार्गदर्शक प्रियंका मोहिते आणि गुरुकुल स्कूल यांच्या आशीर्वादाने मी माउंट एल्ब्रुस सर करू शकले, तेही स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला. त्याचबरोबर मला भगवद्गीता शिकवणाऱ्या शरयू काकू, त्यांच्यामुळेच मी एल्ब्रुस शिखरावरती मी भगवद्गीता श्लोक म्हणू शकले. सनी दादा, अपूर्व दादा, मला पोहायला शिकवणारे संजू काका, माझी सतत काळजी करणारी डॉक्टर शीतल मावशी, संध्या मावशी, माझे कौतुक करणारे विक्रम काका, राजेंद्र चोरगे सर, त्यांच्या आशीर्वादाने मी मी युरोप खंडातील सर्वोच्च शिखर एल्ब्रुस सर करू शकले. मला लहानपणीपासूनच ट्रेकिंगची आवड आहे. माझ्या आईबाबांनी मला वयाच्या सहाव्या वर्षापासूनच वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं. त्यातूनच मला ट्रेकिंगची आवड निर्माण झाली. मी सह्याद्रीतले बरेच गड किल्ले केले आहेत. मधुमकरंदगड, भैरवगड, विचित्रगड, दातेगड, कळसुबाई, हरिश्चंद्रगड असे बरेच सह्याद्रीतले छोटे मोठे गड किल्ले मी केलेले आहेत. मला ट्रेकिंगची आवड आहे हे माझ्या आईबाबांनी माझा हा छंद ओळखला आणि मला माझा खूप पाठिंबा दिला मला. आणि मला निसर्गात राहायला खूप आवडतं. मा जसं निसर्गात जसं मला निसर्गाचं आकर्षण आहे तसंच मला पांढरे शुभ्र बर्फातल्या डोंगराचं सुद्धा आकर्षण आहे. मला त्याचं वेड आहे. आणि जेव्हा माझ्या बाबांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पबद्दल मला सुचवलं होतं त्यावेळेस मी माझ्या म्हणजे मी खूप आनंदी होते. माझी मी मला वयाच्या बाराव्या वर्षी एवढ्या लहान वयात मला एव्हरेस्ट बेस कॅम्प करण्याची संधी मिळाली. मला खूप अभिमान वाटतो. आणि माझी तयारी माझ्या आईने करून घेतली होती. गुरु कैलास बागल सर माझे मार्गदर्शक होते. ट्रेकच्या दर ट्रेकच्या अगोदर ते माझी प्रॅक्टिस घ्यायचे. जेवढं यश माझ्या आईबाबांचं माझ्या यशा जेवढा वाटा माझ्या आईबाबांचा माझ्या यशात आहे तेवढाच इतकाच माझ्या कोचचा आहे, जो की बागल सर, कैलास बागल सर. ट्रेकच्या पूर्वी मी प्रॅक्टिस करायचे तर त्यांच्यासोबतच करायचे. त्यांनी माझी लेग फिटनेसवरती पण खूप फोकस केला होता. एव्हरेस्ट बेस कॅम्प झाल्यावरती मला किलीमंजारो, जे की आफ्रिका कॉन्टिनेंटमधलं सर्वोच्च शिखर आहे, ते करण्याची मला संधी मिळाली. मी किलीमंजारो सर केलं. मी टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये ते सर केलं. आणि आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की आपण कोणत्याही क्षेत्रात आपल्या शिखरावर जावं, कोणत्याही शिखरावर जावं. आणि किलीमंजारोच्या रूपाने मी माझ्या जीवनातील पहिलं शिखर सर करू शकले. किलीमंजारोनंतर माउंट एल्ब्रुस, जो की युरोप खंडातील सर्वोच्च शिखर आहे, त्यांनी मला साथ घातली. मा मी यु एल्ब्रुसची तयारी सुरू केली. माग मार्गदर्शक प्रियंका मोहिते, तिने माझं मार्गदर्श तिने मला मार्गदर्शन दिलं, बर्फात कसं चालायचं, त्या मला व्यायाम तिने सांगितला कोणते कोणते करायचे. आणि मी अँकल वेट घालायचे. ट्रेकिंग असू किंवा माझ्या बिल्डिंगच्या स्टेअर्स असू, मी नेहमी अँकल वेट घालून करायचे. डोंगर आणि बर्फाचा डोंगर याच्यामध्ये खूप फरक आहे. चाळीस ते पन्नास डिग्री, चाळीस ते पन्नास किलोमीटर विंड असते. परत आप तापमान दहा ते पंधरा, मायनस दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस, जोरात जोरात वाहणारा वारा आणि ऑक्सिजन लेवल कमी जास्त होतं. या वातावरणामध्ये मी माउंट एल्ब्रुस सर केला आणि हे काही लढाईपेक्षा कमी नाही. पण जेव्हा पण विंड यायची, आपण पाय घसरतो, त्यावेळेस मी पडायचे. मी त्याच्यात माझी बॉटल आणि माझा ट्रेकिंग पोल घरंगळत पडला. पण माझं ध्येय एकच होतं. मला जसं अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता तसं मला एल्ब्रुस फक्त दिसत होतं. मला माझ्या बाबांचे शब्द आठवत होते की धैर्य, तू हे करणारच आहेस, तू करूच शकतेस. आणि जसं मी एक एक पाऊल उचलायचे तसं मी माझ्या स्वतःला मनात म्हणायचे की I die but I I not stop walking. आणि मी तो एल्ब्रुस ह्याच पॉझिटिव्हिटीने मी तो सबमिट केला. आणि मावळा फाउंडेशन, जनता सहकारी बँक, गुजराती बँकनी हा प्रोग्राम अरेंज केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तुम्ही सगळेजण इथं माझ्या फेलिसिटेशनसाठी आला, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद. असेच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू देत, म्हणजे मी अजून काही ट्रेक करू शकेन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, भारत माता की. धन्यवाद.
माझे अतिशय जिवलग मित्र विनोद कुलकर्णी यांची कन्या धैर्या हिनं युरोप खंडातलं अत्यंत उच्च असं शिखर काबीज करून एक जागतिक असा कीर्तिमान प्रस्थापित केलाय. आमच्या सगळ्या मित्रपरिवारासाठी ही अतिशय आनंदाची, अत्यंत अभिमानाची घटना आहे. गेली अनेक वर्षे मी स्वतः धैर्याचा प्रवास पाहतोय. तिनं यापूर्वी सुद्धा अनेक शिखरं पादाक्रांत केली आणि युरोप खंडातलंही अत्युच्च शिखर पादाक्रांत करण्यामध्ये तिनं जे काही यश मिळवलंय, जी काही मेहनत घेतली, विशेषतः दमट हवामानामध्ये तिनं हा हा जो काही विक्रम प्रस्थापित केला आहे तो आमच्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची घटना आहे असं मला म्हणावं लागेल. गुरुकुल शाळेची ही विद्यार्थिनी असलेली धैर्या ही अभ्यासामध्ये, वक्तृत्वामध्ये अत्यंत चुणचुणीत, अत्यंत हुशार आहे. धैर्याचा या प्रवासाचा आम्ही विनोदचे मित्र म्हणून आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. भविष्य काळात सुद्धा तिनं अशीच अनेक शिखरं पादाक्रांत करावी. तिच्या या वाटचालीला आमच्या कृतीतनं शुभेच्छा असतील, मार्गदर्शन असेल आणि सातत्यानं तिला आमचे सर्वांचे आशीर्वाद असतील. तिचं हे यश हे सातारा जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं यश आहे असं मला अभिमानानं म्हणावंसं वाटेल. विशेषतः विनोद ज्योती यांनी तिच्यासाठी जे काही परिश्रम घेतलेत, या कुटुंबानं जे काही तिच्यासाठी मेहनत घेतली आणि विशेषतः त्याग केलाय, तो त्याग आम्हा सर्व मित्र परिवारासाठी अभिमानास्पद आहे. धैर्यानं अनेक अशी शिखरं पादाक्रांत करावी, तिला आम्ही सातत्यानं तिच्या आम्ही सोबत असू. Thank you very much.
आज आपल्या सातारच्या वैभवात आमचे मित्र पुण्यनगरीचे प्रमुख विनोद कुलकर्णी यांची कन्या. आता मला वाटतं विनोदजी, धैर्याचे वडील म्हणून तुमची ओळख तुम्हाला जास्त आवडेल, कारण पुण्यनगरीमध्ये किंवा पत्रकारितेमध्ये एक मोठा दबदबा असलेलं नाव विनोद कुलकर्णी आणि त्या वैभवात खरोखर आहे. आता माळवदे साहेबांनी सांगितलं की धैर्यानी धैर्यान धैर्य स्वतःचं वाढवून आणि सातारकरांचं समस्त महाराष्ट्रवासियांची मान उंचावेल अशा पद्धतीची कामगिरी केलेली आहे. मनापासून या जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज या दोघांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी आणि समस्त सातारकरांच्या वतीनं मी मनापासून तिला खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या गुरुकुल स्कूलची धाडसी धैर्या ही शिखरावर अनेक शिखरावर जाऊन आली. वय वर्ष तेरा. खरं तर ही मुलगी ऑलराऊंडर आहे. गॉड गिफ्ट ह्या मुलीला बऱ्याच गोष्टी आहेत आणि मला विशेष कौतुक करूशी वाटतं आहे तिच्या आईवडिलांचं की मुली मुलगी असूनसुद्धा असे धाडशीचे गेम खेळायला लावतात. ती मुलगी सर्व खेळात प्रावीण्य, त्याचबरोबर शिक्षणात पण अत्यंत हुशार मुलगी आहे. तिचा आम्हाला गुरुकुल वा च्या सर्व कुटुंबाला, बालाजी ट्रस्टला अभिमान आहे. तिला तिच्या भविष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
धैर्या ज्योती विनोद कुलकर्णी या सातारच्या शिखरकन्येनं नावाप्रमाणे धैर्याप्रमाणे तिनं सातारकरांचं आणि भारतवासियांचं नाव उंचावलेलं आहे. त्याबद्दल तिचे समस्त सातारवासियांच्या वतीनं तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व माजी सैनिक संघटना आणि जे एक्सपिडिशन क्लब्स आहेत त्यांच्या वतीने तिचं आम्ही अभिनंदन करतो. धैर्याला तिच्या पुढच्या प प्रत्येक प्रोग्रामसाठी, तिच्या शि शिखरच्या मोहिमेसाठी आम्ही तिला शुभेच्छा देतो. कुठलीही मोहीम आखणं इतकं सोपं नसतं, कारण जसं आत्ता धैर्या म्हटले की शिखरावर ऑक्सिजन लेवल कमी असते आणि अशावेळी दगाफटना दगाफटका होण्याची शक्यता जास्त असते. टेम्परेचर लोअस्ट असतं, मायनसपर्यंत जा गेलेलं असतं, चिल्ड विंड असते, त्याच्यामध्ये फ्रोस्ट बाईट होण्याची शक्यता असते. अशा सर्व संकटांना धैर्यानं, धैर्याच्या नावाप्रमाणे जे काही ब सा सामोरं गेले, तिने शिखर सर केलं, त्याबद्दल तिचे अभिनंदनच. त्याचबरोबर ती ज्या शाळेची विद्यार्थिनी आहे गुरुकुल, त्यांचे गुरु इथं आहेत, त्या सर्व शाळेतल्या ज्या विद्यार्थ्यांनी, टीचरनी तिला सहकार्य केले, जेवढ्या संघटनेने तिला सहकार्य केलं, त्यांचे मी सातारकरांच्या वतीने आभार मानतो. तिला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मी आर्याचं एवढ्यासाठी अभिनंदन करतो, आर्यानं हाय अल्टिट्यूड म्हणजे शिखरावर, सॉरी धैर्यानं हाय अल्टिट्यूड जिथं ऑक्सिजन कमी असतं तिथं काम केलेलं आहे, ते शिखर पादाक्रांत केले. मी लो अल्टिट्यूड जिथं मायनस फिफ्टी थ्री असतं तिथं मी सोळा महिने काम केलेलं आहे. दोघांच्या मधला फरक एवढा आहे की हाय अल्टिट्यूडमध्ये ऑक्सिजन कमी असणारी, मी जिथं ऑक्सिजन जास्त असतो तिथं काम केलेलं आहे. त्यामुळे एक्सपिडिशन मेंबर असल्यामुळे मी तिथं खास अभिनंदन करतो की असं एक्सपिडिशन होत नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा समस्त सातारकरच्या वतीनं मी धैर्याला धैर्याचं अभिनंदन करतो आणि तिच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.